अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शिडाच्या होड्यांच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या आहेत शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी हो बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षांपासून जपली आहे आज कुंडलिका खाडी शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरविल्या जातात अलिबाग तालुक्यातील आग्रा आणि अष्टगरातील कोळी बांधव या स्पर्धेत सहभागी होतात आणि या स्पर्धेत हिरक आणि धन्या मलार या बोटीने नंबर पटकावलेला आहे हे मला वाटतं बरेच मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहेत म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले तर परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे मायरकर आहे आणि मानाची पाळखी इकडच आग्राम कोल्हाड्यातनं आपला करायला जाते इथे मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ ओढे आहेत शर्यतीसाठी आणि इतर ओड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक म्हणजे आराध्य देवत समजायला फिशरमन कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तरी बोटी असतील या म्हणजे जस्ट लाईक म्हणजे दे ते देवीला एक नमस्कार किंवा गाराणा घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्यामाला म्हणून शेट्टी शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्थ लागलेली आहे हिरकणी धन्या मल्हार हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने धन्या मल्हारचा विजय हो ही आमची सर्वांच्या वतीने आमच्या वतीनं सर्व वतीनं त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो हे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या उड्याची स्पर्धा जी आहे बघण्यासाठी म्हणतो काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं मुली महिला पुरुष तसेच सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद केली या स्पर्धेच्या होळीच्या भागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं सगळे नाचत असतात खात असतात आणि ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्र बाहेरची लोकंसुद्धा या बोटींच्या स्पर्धांना बघायला येतात त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील त्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे पण ग्रामस्थ म्हणून मी आग्राव कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली शंभर वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली शंभर पर वर्षापासूनच्या आधीची परंपरा आहे आणि इथे ह्या ज्या शिडाच्या मोठी जी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी देतो परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जी क्रिकेट आहे त्या पद्धतीने दि व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत घरदार उघडं ठेवून कोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा रामस्थानं मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जशी जशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्त्व ता बो वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिला पाहिजे की जेणेकरून या स्पर्धा मोठ्या होतील याच्याकडे लक्ष बघायला द्यायला पाहिजे की एम एम बी जे खातं आहे त्याचा या मोठीशी संबंध आहे त्या एम एम बी सुद्धा खाता ज्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे